आगामी काळात भाजप अजित पवारांना देणार सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, Ajit Pawar आणि भाजपचं बिनसलं, भाजप विरोधात 8 उमेदवारांची यादी. काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते Ajit Pawar यांनी भाजपसोबत जाऊन उपमुख्यमंत्रीपद मिळवले. यामुळे ते शरद पवारांच्यापासून वेगळे होऊन भाजपात गेले. असं असताना आता पुन्हा एकदा त्यांनी भाजपसोबत खटकले असल्याचं सांगितलं जात आहे. याचे कारण म्हणजे अरुणाचल प्रदेशमधील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं Ajit Pawar गट आपल्या 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये भाजप आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीने हवा उमेदवार उभे केले असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर 2 महिन्यांपूर्वी माजी आमदार लिखा साया यांनी पक्षाची राज्यातील सूत्रे स्वीकारली. 60 सदस्य असलेल्या या विधानसभेसाठी लोकसभेतच निवडणूक होण्याची शक्यता आहे. यामुळे Ajit पवारांनी असा का निर्णय घेतला याची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारी यादीत माजी आमदार लिखा साया यांच्यासह मंत्री तिपा तलोहा हे देखील आहेत. लोमागोला न्यासम जोंगसाम यांचा देखील यामध्ये समावेश आहे. दरम्यान सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. महाराष्ट्रात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट यांची युती आहे. तसेच महाविकास आघाडीकडे उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गट असे पक्ष आहेत. यामुळे लोकसभा निवडणूक वेगळी ठरणार आहे. यामध्ये कोण बाजी मारणार हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये पुढे येईल. अनेक पक्ष आणि नेते फुटल्यानंतर ही पहिलीच निवडणूक आहे. यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये Ajit Pawar गट भाजपपासून पुन्हा वेगळा होणार का याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Ajit Pawar पुन्हा शरद पवारांसोबत जाणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट Ajit Pawar की शरद पवारबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.